नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी शेतीसंबंधित नेहमी नवनवीन व्हिडिओ अपलोड करीत असतो. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कमीत कमी क्षेत्रात जास्तीत जास्त उत्पादन देणाऱ्या टॉप 10 सोयाबीनच्या वाणांविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यामध्ये मित्रांनो, या व्हरायटी किती दिवसांमध्ये तयार होतात, त्याचबरोबर यांची उत्पादन क्षमता काय आहे आणि शिवाय रोगप्रतिकारक क्षमता देखील याची कशा प्रकारे असणार आहे याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये आपण चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, सोयाबीनच्या टॉप वाणांमधील नंबर 1ची जी व्हरायटी आहे ती म्हणजे MAUS 612. मित्रांनो, MAUS 612 ही सोयाबीनची व्हरायटीचा जो कालावधी आहे तो 93 ते 98 दिवसांचा आहे. मित्रांनो, MAUS 612 या व्हरायटीची उत्पादन क्षमताचा जर आपण विचार केला तर उत्पादन क्षमता प्रति हेक्टरी 32 ते 35 क्विंटलपर्यंत हिचे उत्पादन आपण घेऊ शकतो. मित्रांनो, MAUS 612 ही जी व्हरायटी आहे ही व्हरायटी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणीद्वारा विकसित केलेली ही एक नामांकित व्हरायटी आहे. मित्रांनो, या व्हरायटीचं एक विशेष म्हणजे या व्हरायटीच्या ज्या शेंगा असतात या शेंगा लवकर तडकत नाही, म्हणजे लवकर फुटत नाही. त्याचबरोबर मित्रांनो, या व्हरायटीमध्ये कीड किंवा जो रोगांचा प्रादुर्भाव असतो हा रोगांचा प्रादुर्भाव इतर बियाणांच्या तुलनेत आपल्याला कमी बघायला मिळतो. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर 2ची जी व्हरायटी आहे ती म्हणजे MAUS 725. मित्रांनो, MAUS 725 ही देखील व्हरायटी मराठवाडा कृषी विद्यापीठाने विकसित केलेली ही एक नामांकित व्हरायटी आहे. हिचा उत्पादनाचा कालावधी मित्रांनो 90 ते 95 दिवसात ही तयार होणारी व्हरायटी आहे. MAUS 725 ही व्हरायटी प्रति हेक्टरी 25 ते 31 क्विंटलपर्यंत उत्पादन देणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. यामध्ये मित्रांनो, नंबर 3ची जी व्हरायटी आहे ती म्हणजे KDS 992 म्हणजेच फुले दुर्वा. मित्रांनो, फुले दुर्वा ही जी व्हरायटी आहे महात्मा फुले कृषी विद्यापीठाने ही विकसित केलेली ही एक नामांकित व्हरायटी आहे. KDS 992 ही व्हरायटी तयार होण्यासाठी 100 ते 105 दिवसांचा कालावधी लागत असतो. ही व्हरायटी मित्रांनो प्रति हेक्टर 25 ते 30 क्विंटलपर्यंत उत्पादन देते. जर मित्रांनो आपण एकरी जर हिशोब लावला तर एकरी 10 ते 12 क्विंटलपर्यंत उत्पादन देणारी ही एक व्हरायटी आहे. या व्हरायटीचं एक विशेष म्हणजे काही प्रमाणामध्ये तांबेरा या रोगासाठी प्रतिकार करणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. यामध्ये मित्रांनो, नंबर 4ची जी व्हरायटी आहे ती व्हरायटी म्हणजे ग्रीन गोल्ड. मित्रांनो, गोल्ड 3344 ही जी व्हरायटी आहे ही व्हरायटी 90 ते 95 दिवसामध्ये तयार होत असते. त्याचबरोबर ग्रीन गोल्ड सीडची जी ही गोल्ड 3344 जी व्हरायटी आहे ती व्हरायटी प्रति हेक्टरी 25 ते 30 क्विंटलपर्यंत उत्पादन देणारी ही व्हरायटी आहे. मित्रांनो, एकरी जर आपण हिशोब लावला तर 10 ते 12 क्विंटलपर्यंत ही देखील उत्पादन देणारी ही एक व्हरायटी आहे. या व्हरायटीचं विशेष म्हणजे ज्या शेंगा लागतात शेंगा तडकण्याचं प्रमाण कमी आहे.
त्याचबरोबर मित्रांनो, पाणी कमी पडलं किंवा पाणी जास्तही झालं तरीही सहन करणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर 5ची जी व्हरायटी आहे ती म्हणजे GS 9305. मित्रांनो, GS 9305 ही एक व्हरायटी जवाहरलाल कृषी विश्वविद्यापीठ जबलपूर यांची ही विकसित केलेली ही एक नामांकित व्हरायटी आहे. या व्हरायटीचा जर आपण विचार केला तर ही व्हरायटी 90 ते 95 दिवसापर्यंत तयार होत असते. या व्हरायटीचं प्रति हेक्टरी उत्पन्न हे 20 ते 25 क्विंटलपर्यंत तुम्हाला बघायला मिळतं. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर 6ची जी व्हरायटी आहे ती म्हणजे KDS 726 म्हणजेच फुले संगम. मित्रांनो, फुले संगम ही जी व्हरायटी आहे ही व्हरायटी 105 ते 100 दिवसामध्ये तयार होणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. हिचा जर आपण उत्पादनाचा विचार केला तर ही 10 ते 15 क्विंटल प्रति एकरी उत्पादन देणारी ही एक व्हरायटी आहे. या व्हरायटीचं विशेष म्हणजे तांबेरा रोग, त्याचबरोबर जीवाणूजन्य जे ठिपके पडत असतात याच्यात देखील लढण्यासाठी एक योग्य अशी एक प्रतिकारक शक्ती याच्यामध्ये आहे. त्यामुळे मित्रांनो, ही व्हरायटी अतिशय चांगली आहे आणि त्याच्यामध्ये हिचे दाण्याचा जो आकार असतो आकार देखील चांगल्या प्रकारे आपल्याला बघायला मिळतो. त्याचबरोबर मित्रांनो, सातव्या क्रमांकाची जी नामांकित व्हरायटी आहे ती म्हणजे KDS 753 म्हणजेच फुले किमया. मित्रांनो, फुले किमया ही देखील नामांकित चांगल्या प्रकारे उत्पादन देणारी ही एक व्हरायटी आहे. हिचा प्रति एकरी जर आपण विचार केला ते 10 ते 12 क्विंटलपर्यंत उत्पादन देणारी ही एक व्हरायटी आहे. मित्रांनो, ही व्हरायटी तयार होण्यासाठी 90 ते 100 दिवसांचा कालावधी लागत असतो. या व्हरायटीचं विशेष म्हणजे दाण्यांचा आकार देखील मोठा असतो, त्याचबरोबर झाडाचा फुटवा देखील मोठ्या प्रमाणावर होत असतो. त्याचबरोबर मित्रांनो, आठव्या क्रमांकाची जी व्हरायटी आहे ती म्हणजे KDS 344 म्हणजेच फुले अग्रणी. मित्रांनो, फुले अग्रणी ही देखील व्हरायटी 100 ते 105 दिवसामध्ये तयार होणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. या व्हरायटीचा जर आपण प्रति एकरामध्ये उत्पादनाचा विचार केला तर 8 ते 10 क्विंटलपर्यंत फुले अग्रणी या व्हरायटीचा उत्पादन आपल्याला बघायला मिळतं. यामध्ये मित्रांनो, नवव्या क्रमांकाची जी व्हरायटी आहे ती म्हणजे AMS 1001 म्हणजेच PKV yellow gold. मित्रांनो, ही व्हरायटी देखील 95 ते 100 दिवसामध्ये तयार होणारी नामांकित व्हरायटी आहे. ही सुद्धा प्रति एकरामध्ये 10 ते 15 क्विंटलपर्यंत उत्पादन याच्यामध्ये मिळत असतं. मित्रांनो, या व्हरायटीचं एक विशेष म्हणजे मूळकूज, त्याचबरोबर खोडकूज, येलो मोझॅक यासारखे जे रोग आहेत या रोगांना चांगल्या प्रकारे प्रतिकार करणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. त्याचबरोबर मित्रांनो, दहाव्या क्रमांकाची जी व्हरायटी आहे ती म्हणजे AMS MB 518 म्हणजेच सुवर्ण सोया. मित्रांनो, सुवर्ण सोया ही देखील एक चांगली नामांकित व्हरायटी आहे. हिचा उत्पादनाचा जर आपण विचार केला तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 10 ते 12 क्विंटलपर्यंत हिचं उत्पादन येतं. त्याचबरोबर मित्रांनो, हिची तयार होण्याची जी कपॅसिटी आहे ती म्हणजे 85 ते 100 दिवसामध्ये तयार होणारी सुवर्ण सोया ही एक नामांकित व्हरायटी आहे. या व्हरायटीचं विशेष म्हणजे हिची रोगप्रतिकारक शक्ती चांगल्या प्रकारची आपल्याला बघायला मिळते. मित्रांनो, ही होती सोयाबीनची टॉप 10 वाणे. या वाणांपैकी आपली जमिनीची क्वालिटी, जमिनीची प्रत, त्याचबरोबर इतर देखील आपण विचार करून या वाणांपैकी कुठल्याही एका वाणाचा वापर तुम्ही आपल्या शेतामध्ये करू शकतात. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.